नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न सुरू आहे आणि ती म्हणजेच राज्य सरकारने सुरू केलेली योजना अर्थात नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार व सोबतच हा हप्ता नेमका किती मिळणार व कशा पद्धतीने दिला जाणार. तर मित्रांनो, याच योजनेसंदर्भातील संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात तुमचे नेमके काय काय प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तुम्हाला सेपरेटली देखील उत्तर दिलं जाईल. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता नेमका हप्ता किती मिळणार व तो किती तारखेपर्यंत व कशा पद्धतीने मिळणार. तर सर्वात अगोदर तर या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण सर्वात पहिला मुद्दा म्हणजे मी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि त्या व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती पोहोचाव्यात यासाठी युट्यूबने एक त्यांचंच सिस्टम डेव्हलप केलेलं आहे आणि ते म्हणजे सबस्क्राईब बटन. मित्रांनो, तुम्ही जेव्हाही आपल्या युट्यूब चॅनलला किंवा कोणत्याही चॅनलला सबस्क्राईब करता तर त्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतात आणि त्यामुळेच मी शेती संबंधातील अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असतो. त्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सन 2023 साली अर्थमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पामध्ये एक मोठ्या योजनेची घोषणा केली आणि ती म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या pm kisan योजना अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेप्रमाणेच म्हणजेच वर्षाकाठी 6,000 रुपये वर्षामध्ये 3 वेळेस 2-2 हजार रुपयांच्या टप्प्यामध्ये हे 6,000 रुपयांचं अनुदान केंद्र शासनातर्फे वाटप करण्यात येत होतं. आणि याच योजनेला अनुसरून महाराष्ट्रामध्ये देखील अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एका मोठ्या योजनेची घोषणा करण्यात आली आणि ती म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आता या योजनेअंतर्गत काय केलं जात होतं तर केंद्र शासनाप्रमाणेच आता राज्य शासनाच्या तिजोरीमधून प्रत्येक pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 6,000 रुपये मानधन दिलं जात होतं. परंतु मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की नुकताच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि याच विधानसभेच्या निवडणुकांच्या प्रचारार्थ पाठीमागचे उपमुख्यमंत्री व तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आली आणि ती म्हणजे शेतकऱ्यांना जे वर्षाकाठी 12,000 रुपये दिले जात होते तर त्यामध्ये आता 3,000 रुपयांची अतिरिक्त वाढ केली जाणार. आता मित्रांनो, केंद्र शासनाअंतर्गत जे 6,000 रुपये दिले जातात त्यामध्ये तर राज्य सरकार वाढ करू शकत नाही आणि त्यामुळेच जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना होती तर त्यामध्ये जे 6,000 रुपये दिले जात होते तर त्यामध्ये आता अतिरिक्त 3,000 रुपयांची वाढ करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे देखील ऐकलं असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व तसेच एकनाथजी शिंदे यांनी निवडणुकांच्या प्रचारार्थ एक मोठी घोषणा केली होती, तर ती सर्वात अगोदर तुम्ही पहा.
आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे, प्रधानमंत्री साहेबांची 6,000, आपली 6,000, 12,000 जी आहे, ती 12,000 सन्मान योजना वर्षाला 15,000 रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला.
तर आता तुम्ही पाहिले असेल की एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने नेमकी घोषणा करण्यात आली होती. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना ही एकच प्रतीक्षा लागली होती की आता हे 12,000 रुपयांचे 15,000 रुपये नेमके कधी होतात. परंतु नुकत्याच 2 ते 3 दिवसापूर्वी pm kisan योजनेचा हप्ता वितरण करण्यात आला आणि याच वितरणाच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नागपूर येथे एका सभेमधून एक मोठी घोषणा करण्यात आली आणि ती म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे दिलं जाणारं 6,000 रुपये अनुदान आहे, तर त्यामध्ये 3,000 रुपयांची वाढ केली जाणार. तर ते सर्वात अगोदर तर तुम्ही पहा.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
आता मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की देवेंद्र फडणवीसांनी नेमके कशा पद्धतीने घोषणा केली की 6,000चे 9,000 रुपये आपल्याला दिले जाणार, परंतु ते नेमके कशा पद्धतीने दिले जाणार? तर मित्रांनो, जे pm kisan योजनेअंतर्गत 2-2 हजार रुपयांचे हप्ते दिले जातात, त्याच अगदी प्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील 2-2 हजार रुपयांचे हप्ते दिले जातात. तर याच 2,000 रुपयांच्या हप्त्याऐवजी आता 3,000 रुपयांच्या वर्षाकाठी 3 हप्ते म्हणजेच 9,000 रुपये दिले जाणार. तसेच केंद्र शासनाचे 6,000 रुपये असे मिळून एकूण 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकले जाणार आहेत. आता तुम्हाला 12,000 रुपयांचे 15,000 रुपये नेमके कशा पद्धतीने होणार? परंतु महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा हप्ता नेमका किती तारखेला वितरित केला जाणार? तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आता येणाऱ्या 10 मार्चला महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादरीकरण केलं जाणार आहे आणि मित्रांनो, याच अर्थसंकल्पामध्ये जे पण काही 2025चं जे आर्थिक बजेट आहे तर ते मांडण्यात येणार आहे आणि त्याच आर्थिक बजेटच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अतिरिक्त निधीची मागणी देखील किंवा एक मॅनेजमेंट केलं जाईल आणि त्याच्यामधूनच मार्च महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यामध्ये या योजनेच्या लाभाचं वितरण केलं जाईल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा हप्ता 2,000 रुपयांचा नसून आता 3,000 रुपयांचा येणार आहे. बाकी मित्रांनो, या योजनेसंदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी अशाच व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.